फोडा आणि झोडा ही युद्धनीती आहे. हिचा जनरली इंग्रजाच्या काळात वापर होत होता, परंतु त्याचा सकारात्मक फायदा सैनिक समाज पार्टीने घेण्याचे ठरवलेले आहे. कारण भ्रष्टाचार करताना, घोटाळे घालताना हे राजकीय पुढारी नेते लोक प्रशासनाला मध्ये घालतात. प्रशासनाची इच्छा नसली तरी त्यांच्यावर खापर फोडतात आणि सर्व काही समाज, आम समाज सहन करतो असं होऊन मोकळे होतात. आता यांच्या हजारो लाखो रुपयाच्या घोटाळ्याच्या बाबतची चर्चा सोशल मीडियावर ऐकायला येते. शिवराम पाटील जळगाव आणि अंजली दमानिया यांच्या चर्चा ऐकायला येतात. ते लाखो घोटाळे उघडकीला आणतात, परंतु त्याच्यावर ह्या प्रशासनातील अधिकाऱ्यांवर दोष पाठवला जातो. कोण पाठवतात? हे राजकीय नेते. ॲक्च्युली गडगंज असे लाखो करोडो रुपये त्यांच्या घोटाळ्यात त्यांच्याकडे जातात आणि छोटा मोठा दोष, छोटा मोठा विषय घेतला तरी अधिकाऱ्यांना जबाबदार धरतात. आता हे सगळं चाललेलं आहे, कारण आता प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी आणि पोलिसांनी सुद्धा सैनिक समाज पार्टीच्या बौद्धिक आंदोलनाला साथ दिलेली आहे. कारण या राजकीय नेत्यांच्या भ्रष्टाचारी प्रवृत्तीच्या, गुंडगिरी प्रवृत्तीच्या लोकांना विरोध करण्याची ताकद सैनिक समाज पार्टीमध्ये असल्याचं दिसून आलं आहे. म्हणून प्रशासनातील अधिकारी आणि पोलिसांनी सुद्धा या आमच्या आंदोलनाला साथ देण्याचं ठरवलं आहे. कारण आमचे तुकाराम डफळ जेव्हा अनग्राऊंड दौरे करतात त्या त्या वेळेला पोलिसांकडून, प्रशासनाकडून त्यांची स्तुती होते, त्यांना पाठिंबा दिला जातो, छुपा का होईना पण आधार दिला जातो, संरक्षण दिलं जातं. यावरून प्रशासन आणि पोलिसांकडून आम्हाला पाठिंबा मिळत मिळाल्यास मिळत चालल्यास आम समाजातील पाठिंबा वाढत चालला आहे, शिखेला पोहोचणार आहे. फक्त या पत्रकारांच्या चर्चेनुसार किंवा टीकानुसार घोटाळे उघड कर करण्याला साथ आहे. कारण आमचा ठोका मोठा आहे. आमचा ठोका असा आहे की त्यांची टीका करत बसून, चर्चा करत बसून हिशोब करत बसायचा नाही. किती हजार कोटी भ्रष्टाचार, कोणी कोणाला साथ दिली, काहीच करू नका, काहीच करायचं नाही. फक्त आम समाजातल्या नागरिकांना जागृत करायचं आणि आम समाजातल्या नागरिकांना पाठिंबा मिळावा म्हणून प्रशासनातील कर्मचारी, अधिकारी आणि पोलिसांचा छुपा का होईना पाठिंबा मिळाल्यास सैनिक समाज पार्टी ऐतिहासिक काम करण्यास सक्षम आहे असं समाजाला वाटणार आहे. आणि समाज हा सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीला जोडत चालला आहे. रोज वाढ होत चालली आहे. फोनवर फोन येत आहेत, खणकत आहेत. आणि आतापर्यंत जे साठ टक्के मतदान होत होतं, आता मात्र समाज सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांना शंभर टक्के मतदान करून अल्प खर्चात निवडून देणार आहेत. आणि त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेचे राज्याची पुनर्स्थापना करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं सरकार, आम समाजातील नागरिकांचं सरकार, सज्जन सरकार सत्तेवर बसणार म्हणजे बसणारच आहे. आणि ही ताकद जनतेमध्ये आहे, जनतेनं ठरवलेलं आहे. जनतेला दाबणारी ही राजकीय नेते, गुंडगिरी प्रवृत्तीचे नेते हे थोड्या प्रमाणात आहेत, परंतु समाजाला जागृत करण्यामध्ये सैनिक समाज पार्टी यशस्वी होत चालली आहे. आणि त्याला प्रशासनातील आणि पोलिसांनी पाठिंबा छुपा का होईना दिल्यास आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो. जय हिंद, भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.